नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता लताबाईंना मारण्यासाठी हॉस्पिटलमध्ये एक माणूस आलेला असतो, परंतु ज्या क्षणी तो मारेल आणि त्याचवेळी जानकी त्या माणसाचा हात पकडते आणि आता जानकी आणि त्याच्यामध्ये झटापट सुरू होते. जानकी त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ती व्यक्ती जानकीला ढकलून देते आणि त्यानंतर ती व्यक्ती आता जानकीवर वार करणार, परंतु त्याचवेळी त्या ठिकाणी ऋषिकेश येतो आणि त्या व्यक्तीचा हात पकडतो आणि आता ऋषिकेश त्याची अशी काय अवस्था करतो की त्याच्या कानाखाली मारत त्याला कोण आहेस विचारू लागतो. त्याला कितीही मारलं तरीसुद्धा त्याच्या चेहऱ्यावरचा मास्कही तो बाजूला करत नसतो आणि त्याचवेळी तो ऋषिकेशला धक्का देतो आणि तिथून बाहेर पडतो. ऋषिकेश धावत पळत बाहेर येतो. आता बाहेर आल्यानंतर सुद्धा ऋषिकेश त्याला पकडतो आणि बेदम मारहाण करतो, परंतु शेवटी ती व्यक्ती ऋषिकेशच्या हातून सुटून निघून जाते. ऋषिकेश त्याच्या मागावर असतो. तर दुसरीकडे आता हे दृश्य ऐश्वर्याने पाहिलेलं असतं. तर आता जानकी रिसेप्शनवर असणाऱ्या मॅडमना म्हणू लागते, प्लीज तुम्ही पोलिसांना फोन करा. आता मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. जर इथे पोलीस आले तर आपण पकडले जाऊ शकतो आणि म्हणूनच घाबरलेली ऐश्वर्या फायर अलाराम वाजवते आणि आता फायर अलाराम वाजल्यानंतर हॉस्पिटलमध्ये सर्वच जण इकडे तिकडे पळू लागतात. आता ऐश्वर्या असं दाखवत असते की मला यातलं काही माहीतही नाही, परंतु जानकीने ऐश्वर्याला पाहिलेलं असतं. जानकी ऐश्वर्याच्या तिथे येते आणि ऐश्वर्याला विचारते, तू इथे काय करतेस आणि या सगळ्यामध्ये तुझाच हात आहे ना? ती व्यक्ती कोण आहे हे तुला माहीत आहे ना? आता मात्र ऐश्वर्या घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सौमित्र आणि अवंतिका रणदिवेंच्या घरी आलेले असतात. तर त्या अगोदरच शर्वरीही आलेली असते. शर्वरी म्हणते, बरं झालं तुम्ही वेळेत आलात, मला खरंच खूप बोर होत होतं. तर आता सौमित्र म्हणतो, मग आता कसं वाटतंय? तर आता शर्वरी म्हणू लागते, आता खूप छान वाटतंय, घर अगदी भरलेलं वाटत आहे. परंतु हे काय रे सौमी, तू डायरेक्ट कोर्टातूनच आलायस का? तर सौमित्र म्हणतो की हो. तर आता अवंतिका म्हणू लागते, मी सांगते, गेली कित्येक दिवस साहेबांची एक केस चालू होते, परंतु त्या केसचा निकाल काही लागत नव्हता. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हेच चालू होतं, परंतु आज शेवटी त्या केसचा निकाल लागला आणि साहेब केस जिंकून आले आहेत. आता हे ऐकल्यानंतर शर्वरीसुद्धा खुश होते आणि शर्वरी म्हणते, वाव, कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणत शर्वरी आता सौमित्राचं अभिनंदन करते. तर अवंतिका म्हणते, म्हणूनच मी साहेबांना म्हणाले होते, जर तुम्ही ही केस जिंकलात तर मी तुम्हाला लॉंग ड्राईव्हवर घेऊन जाईल. आता हे ऐकल्यानंतर शर्वरी म्हणते, म्हणजे मुंबईपासून इथपर्यंत तू त्याला घेऊन आली आहेस, म्हणजे तू ड्रायव्हिंग केली आहेस? तर आता अवंतिका म्हणू लागते, मग मीच ड्रायव्हिंग केली आहे. तर आता शर्वरी अवंतिकाचं कौतुक करत म्हणते, बीबी नंबर 1, खरंच खूप छान असं म्हणत आता तिचं कौतुक करत असते. तर आता सौमित्र अवंतिकाला जवळ घेतो आणि तोही तिचं कौतुक करू लागतो. तर आता शर्वरी म्हणते, तू मात्र मठ्ठच राहिलास. अवंतिका हसू लागते.
तर सौमित्र शर्वरीकडे पाहू लागतो. शर्वरी म्हणते, मग काय, मी अगदी योग्यच बोलले आहे ना? तर अवंतिकाला सौमित्र म्हणतो, तुला तर मी नंतर बघूनच घेईन, परंतु काय गं, तू सुद्धा मला अशीच चिडवायला लागलीस. शर्वरी म्हणते, मस्करी केली रे. तर त्यानंतर आता सौमित्र विचारतो, पण घरात कोणीच का दिसत नाही आहेत, सर्वजण कुठे गेले आहेत? शर्वरी म्हणते, आई जानकी वहिनीला आणायला हॉस्पिटलला गेली आहे. आता हे ऐकल्यानंतर अवंतिका आणि सौमित्र घाबरतात. अवंतिका विचारते, हॉस्पिटलला काय झाले जानकी वहिनींना, बरं नाही आहे का? सौमित्र म्हणतो, तुम्ही लोक आम्हाला काहीच का सांगत नाही आहात? तर शर्वरी म्हणते, शांत व्हा, कोणाला काहीही झालं नाही. पार्वती काकू आहेत ना, त्यांची तब्येत ठीक नव्हती आणि म्हणूनच जानकी त्यांच्यासोबत हॉस्पिटलला होती आणि आता आई जानकी वहिनीला घरी आणण्यासाठी गेली आहे. तर सौमित्र म्हणू लागतो, चल अवंतिका, आत्ताच्या आत्ता आपल्याला हॉस्पिटलला निघावं लागेल. तर आता शर्वरी म्हणू लागते, हॉस्पिटलला जायची काहीच गरज नाही, ते सर्वजण येतच असतील, तुम्ही अगोदर फ्रेश होऊन घ्या बरं, किती लांबून आलाय तुम्ही आणि एवढी दगदग झाली आहे आणि पुन्हा आता कुठेही जायची गरज नाही. असं म्हणत आता सौमित्र आणि अवंतिकाला ती थांबवून घेते. तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीचे काळजीपोटी धावत पळत आतमध्ये येतो. जानकी कुठे असेल म्हणून ऋषिकेश आतमध्ये येऊन पाहतो तर तिथे ऐश्वर्या आलेली असते. तर ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी, तो माणूस हातून सटकला. तर ऐश्वर्याकडे ऋषिकेश आणि जानकी पाहत असतात. ऐश्वर्या म्हणते, माझ्याकडे का पाहताय तुम्ही? तर जानकी म्हणते, फायर अलार्म कोणी वाजवला? तर आता ऐश्वर्या म्हणते, मला काय माहीत. जानकी म्हणते, सगळं काही तुला माहीत आहे, कारण जिथे जिथे जे जे घडत असतं तिथे ऐश्वर्या हजर असतेच आणि जिथे ऐश्वर्या हजर असते तिथे काहीतरी गोंधळ होतोच आणि हे सगळं काही तूच घडवून आणलं आहेस ना, मला चांगलंच माहीत आहे की या सगळ्यामध्ये तुझाच हात आहे आणि तू इथे काय करतेस, बोल, या सगळ्यामागे तू काय कारस्थान रचलेस, तू ह्या माणसाला का पाठवलं होतंस, बोल ऐश्वर्या. ऐश्वर्या मात्र काहीच बोलत नसते. परंतु त्याचवेळी तिथे सुमित्राताई येतात आणि जानकीला म्हणतात, जानकी काय चाललंय हे, आपण कुठे आहोत याचं तरी भान असायला हवं. तू हॉस्पिटलमध्ये आहेस हे विसरून गेली आहेस का? अगं इथे सुद्धा तिचा पिच्छा सोडत नाही आहेस का तू? इथे सुद्धा तू तिला जाब विचारत आहेस. जानकी म्हणते, आई अहो पण तुम्ही इथे? तर सुमित्राताई म्हणतात की हो, ऐश्वर्या आणि मी तुलाच बोलावण्यासाठी आलो होतो. उद्या आपल्या घरी काय आहे विसरली आहेस का? विसरली तर असशीलच, कारण तेही तू आता विसरत चालली आहेस, परंतु मी आठवण करून देते. उद्या आपल्या घरी श्रावणातली मंगळागौर आहे. श्रावण मास सुरू झाला आहे आणि मंगळागौरीचा कार्यक्रम आहे आणि त्या मंगळागौरीची तयारी करावी यासाठीच ऐश्वर्या म्हणाली की तुला बोलवावं आणि म्हणूनच मी आणि ऐश्वर्या तुला बोलावण्यासाठी इथे आलो आणि इथे येऊन बघतोय तर काय, तू तर हिलाच चाप विचारतेस, हिच्यावरच आवाज चढवतेस. तुला कळतंय का जानकी, तू काय वागतेस? आता मात्र जानकी शांतच होते. तर त्याचवेळी नर्स तिथे येतात आणि डॉक्टरना म्हणू लागतात, डॉक्टर, 12 नंबरच्या पेशंटला शुद्ध आली आहे. तर डॉक्टर म्हणतात, पार्वती रणदिवे यांना ना? तर नर्स म्हणतात की हो. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर डॉक्टर ऋषिकेशला आवाज देत म्हणतात, ऋषिकेश रणदिवे, तुमच्या आईंना शुद्ध आली आहे. हे ऐकल्यानंतर ऋषिकेश आणि जानकी खुश होतात. तर ऋषिकेश, जानकी, सुमित्राताई, ऐश्वर्या सर्वच जण तिथे येतात. सुमित्राताई अगदी काळजीनेच पार्वतीताईंना विचारतात, आता तुम्हाला बरं वाटतंय ना? तर लताबाई म्हणतात की हो. आता सुमित्राताई पुढे त्यांना म्हणू लागतात, तुम्ही अशा अचानक का निघून गेलात आणि हो तुम्हाला असं अचानक काय झालं? तर पार्वतीताई म्हणू लागतात, काही नाही, कर्माची फळं, बाकी काय. सुमित्राताई विचारतात, काय? तर लताबाई म्हणतात, नाही काही नाही. सुमित्राताई म्हणतात, बरं ठीक आहे, पण आता तुम्ही तुमची काळजी घ्या. लताबाई म्हणतात, पण मला इथे कोण घेऊन आलं? सुमित्राताई म्हणतात, जानकी तुमची सून, तीच तुम्हाला इथे घेऊन आले आणि गेली 2 दिवस तीच तुमच्यासोबत आहे. रात्रंदिवस तुमची काळजी करत आहे. तुमच्या उशापाशी तीच बसून आहे आणि तिनेच तुमचा जीव वाचवला आहे. आता हे ऐकल्यानंतर लताबाईंच्या डोळ्यातून अश्रू येतात. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, मी आता तुम्हाला पाहण्यासाठीच हॉस्पिटलमध्ये आले. खरे तर जानकीला घरी नेण्यासाठी आले आहे. उद्या रणदिवेंच्या घरची मंगळागौर आहे आणि म्हणूनच रणदिवेंच्या घरच्या सगळ्या सुनांनी घरी असावं, मंगळागौरीच्या कार्यक्रमाची तयारी करावी, यासाठीच मी तिला न्यायला आले आहे आणि तुम्हालासुद्धा, कारण उद्या रणदिवेंच्या घरची मंगळागौर म्हटल्यावर तुम्हीसुद्धा हजर असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे याल ना? लवकरात लवकर बऱ्या व्हा आणि घरी या. तर तेवढ्यातच तिथे डॉक्टर येतात आणि म्हणू लागतात, ऋषिकेश रणदिवे, आम्ही पोलीस कंप्लेंट केलीच आहे. लवकरात लवकर तो माणूस कोण होता याचा शोध लागणारच आहे, तुम्ही काळजी करू नका. तर आता ऐश्वर्या विषय बदलत म्हणते, thank you sir, परंतु आता यांना आम्ही घरी घेऊन जाऊ शकतो ना? म्हणजे इथे यांच्या जीवाला धोका आहे म्हणून म्हटलं. तर डॉक्टर म्हणतात की हो, तुम्ही घेऊन जाऊ शकता, परंतु तुम्हाला पेपरवर साईन करावी लागेल, कारण ह्यांची अवस्था खूप नाजूक आहे. तुम्ही जर यांची व्यवस्थित काळजी घेऊ शकत असाल तरच आम्ही नेण्याची परवानगी देऊ, नाहीतर नाही. ऋषिकेश म्हणतो, बरं ठीक आहे, मी सही करण्यासाठी येतो. असं म्हणत ऋषिकेश सही करण्यासाठी जातो. तर दुसरीकडे सुमित्राताई लताबाईंना म्हणतात, लवकरात लवकर घरी या. तर लताबाई होकार देतात. आता ऐश्वर्या घरी येते आणि घडलेला सर्व प्रकार सारंगला सांगू लागते. आता हे ऐकल्यानंतर सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही हे काय करताय? अहो त्या बाईंना तुम्ही परत या घरात का घेऊन येत आहात? तुम्हाला तर माहीतच आहे ना, ती बाई जर या घरात पुन्हा आली तर ती जानकी वहिनीच्या समोर येईल आणि मग काय, जानकी वहिनी आणि तिच्यामध्ये बोलणं झालं तर ती बाई जानकी वहिनीला सगळं सत्य सांगून मोकळी होईल आणि मग जानकी वहिनीलाही कळेल की मी तिची मुलगी आहे आणि माझी आई आहे ती. तुम्हाला कळतंय का ऐश्वर्या, तुम्ही चुकीचं वागताय. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, काय चूक काय बरोबर हे सारंग तुम्ही मला शिकवू नका, कारण कसं आहे ना, सगळा विचार करूनच मी हा निर्णय घेतला आहे. तुम्हाला कळतंय का त्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ठेवणं केवढी मोठी रिस्क आहे? कारण 24 तास जानकी तिच्यासोबत असणार आणि जानकी त्यांच्यासोबत असली तर मग ती कधीही हा विषय निघू शकतो. परंतु घरात तसं नाही आहे. घरात जर असल्या तर मी त्यांच्यावर लक्ष ठेवू शकते. जानकी घरातली कामं सोडून 24 तास त्यांच्या मागे पुढे करणार नाही. त्यामुळे जानकी आणि त्या लताबाईवर वॉच ठेवता येईल आणि म्हणूनच मी तिला घरी घेऊन येत आहे. आता हे ऐकल्यानंतर सारंग म्हणतो, क्या बात है ऐश्वर्या, कमाल आहे तुमची. अहो एक प्लॅन जर सक्सेसफुल झालं नाही तर दुसरा प्लॅन तुमच्या डोक्यात रेडीच असतो. ऐश्वर्या म्हणते, पहिला प्लॅन म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे सारंग? तर सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो त्या लताबाईंना मारण्यासाठी तुम्ही हॉस्पिटलला गेला होता ना, मग तुमचा प्लॅन फसला आणि म्हणूनच तुम्ही त्या माणसाला पाठवलं ना. ऐश्वर्या म्हणते, नाही सारंग, मी तुम्हाला कित्येक वेळ तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे, त्या माणसाला मी पाठवलं नाही. सारंग म्हणतो, काय ऐश्वर्या, तुम्ही माझ्याशी खोटं बोलू नका, तो माणूस तुम्हीच पाठवला होता ना? ऐश्वर्या म्हणते, नाही सारंग, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, तो माणूस मी पाठवला नव्हता, तो माणूस कोण आहे हे मलाही माहीत नाही. सारंग म्हणतो, म्हणजे ऐश्वर्या, ऐश्वर्या नक्की आपल्याला कोण मदत करतंय? या अगोदरसुद्धा तुम्हाला कोणीतरी वाचवलं होतं, आठवतंय ना? या सगळ्यामध्ये जानकी वहिनीला पुढे करून तुम्हाला वाचवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. आता ऐश्वर्याला ते आठवतं. ऐश्वर्या म्हणते, हो ना, त्यावेळीसुद्धा त्या माणसाने मी न सांगता मला वाचवण्याचा प्रयत्न केला. सारंग म्हणतो, हो, आणि आताचं हे दृश्य म्हणजे आपल्याला मदत करणारं अजून कोणीतरी आहे, आपला हितचिंतक. आता ऐश्वर्या विचार करू लागते की नक्की कोण असेल. आता ना ऐश्वर्याला माहीत असतं ना सारंगला. तर दुसरीकडे जानकी रूममध्ये येते आणि ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश, मंगळागौरीची सगळी तयारी झाली आहे, सगळ्या बायकांना आमंत्रण देऊन झालंय, त्यांच्या जेवणाची व्यवस्थाही करून झाली आहे, फक्त आता राहिलंय ते डेकोरेशन. ऋषिकेश, तुम्ही डेकोरेशनचं बघाल ना? आणि हो, ओवीसाठी नवीन ड्रेस आणण्यासाठी तिला मार्केटला घेऊन जा. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं काय चाललंय तुझं, किती दगदग करशील? अगं तू तर 2 दिवस हॉस्पिटलमध्ये होतीस, तुला आरामाची गरज आहे आणि आतासुद्धा तुझी दगदग चालू आहे. ऋषिकेश जानकीच्या काळजीपोटी तिला आराम करायला सांगत असतो. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, मला आरामाची गरज नाही आहे, घरात कितीतरी कामं आहेत. ऋषिकेश म्हणतो, जानकी मला एक कळालं नाही की ती व्यक्ती नक्की कोण होती. जानकी म्हणते, ती व्यक्ती कोण होती मला नाही माहीत, परंतु एवढं मात्र नक्की की या सगळ्यामागे त्या ऐश्वर्याचाच हात आहे, हा सगळा काही ऐश्वर्याचाच प्लॅन आहे. तर ऋषिकेश म्हणतो, मलाही त्या ऐश्वर्यावरच संशय आहे, मलाही खात्री आहे की हे सगळं काही ऐश्वर्यानेच घडवलं असणार. ऋषिकेश जानकी दोघांचाही संशय खरा असतो. जानकी म्हणते, मला तरी वाटते की आत्ताच्या आत्ता जावं आणि त्या ऐश्वर्याला जाब विचारावा.
तर ऋषिकेश म्हणतो, जानकी नाही, असं करून चालणार नाही. जर तिने विचारलं तुमच्याकडे पुरावा काय आहे तर मग आपण काय सांगणार आहोत? नाही जानकी, जोपर्यंत आपल्या हाती भक्कम पुरावा लागत नाही तोपर्यंत त्या ऐश्वर्याच्या विरुद्ध आपण काहीही बोलू शकत नाही आणि तू सुद्धा बोलायचं नाही. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, मला माहीत आहे आणि म्हणूनच तो पुरावा शोधण्यासाठी मी तिच्या रूममध्ये गेले होते. म्हणजे मला संशय आहे की हे सगळं काही ऐश्वर्यानेच केलं आहे, कारण ज्यावेळी मी डॉक्युमेंट देवघरात ठेवायला गेले होते त्यावेळी पार्वती आईंना चक्कर आली. ऋषिकेश विचारतो, काय? जानकी म्हणते की हो, आणि म्हणूनच मी पाणी आणण्यासाठी गेले आणि त्याचवेळी ऐश्वर्याने ते पेपर बदलले असावेत याची मला पूर्ण खात्री आहे आणि म्हणूनच ऐश्वर्या नसताना मी तिच्या रूममध्ये गेले. पेपर काही माझ्या हाती लागले नाही, पण तिथे माझ्या आईचा. आता मात्र ऋषिकेश पुढचं काही ऐकून न घेता जानकीला म्हणतो, जानकी अगं असं कसं वागू शकतेस तू? ऐश्वर्या नसताना तू तिच्या रूममध्ये गेलीस? नाही जानकी, तुझं हे वागणं मला पटलेलं नाही. तुला कळतंय का या गोष्टीचा ऐश्वर्या कांगावा करू शकते आणि सगळेजण मग तुलाच बोलणार आहेत. संशयाच्या दरबारात तुला उभं केलं जाणार आणि तुझ्यावर आरोप प्रत्यारोप होणार आहेत आणि हे मला सहन नाही होणार जानकी. जानकी, हे सगळं काही थांबवण्यासाठीच या घराचे मी हिस्से केले आहेत ना, आणि तू अशी का वागतेस? जानकी नाही, असं वागून चालणार नाही. आता जानकी शांतच होते. ऋषिकेश म्हणतो, काय झालं जानकी, माझ्या बोलण्याचा राग आलाय का? जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, तुम्ही बोलताय ते अगदी खरं आहे. आपल्याला जर ऐश्वर्याची कारस्थानं उघड करायची असतील तर त्यासाठी हाती भक्कम पुरावा असणं खूप गरजेचं आहे. आता जानकीने ऋषिकेशला समजून घेतलेलं असतं. तर त्याचवेळी अवंतिका आणि सौमित्र येतात. तर अवंतिका आणि सौमित्र एवढे शांत असतात. तर ऋषिकेश म्हणतो, अवंतिका सौमित्र तुम्ही? तर जानकी म्हणते, काय झाले, तुम्हा दोघांचेही चेहरे असे का पडले आहेत? तुम्ही एवढे उदास का दिसत आहात? आता मात्र जानकी आणि ऋषिकेशला अवंतिका आणि सौमित्राची काळजी वाटत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्या आता लताबाईंच्या रूममध्ये येते आणि त्यांचा हात हातात घेते. लताबाई पाहतात तर ऐश्वर्या असते. त्याला म्हणतात, ऐश्वर्या तू? ऐश्वर्या म्हणते, हो लताबाई मीच आहे. काय झालंय, बरं वाटतंय ना तुम्हाला? लताबाई मात्र ऐश्वर्याला पाहून घाबरून गेलेले असतात. ऐश्वर्या म्हणते, पार्वती आई अहो आता काळजी घ्या आणि हो असं अर्धवट डाव सोडून पळून जायची काहीही गरज नाही. लताबाई म्हणतात, नाही नाही, मी अशी पळून गेले नव्हती. मला भीती वाटत होती की जानकीला जर काही कळालं आणि तिने मला जाब विचारला तर. ऐश्वर्या म्हणते, हो का, म्हणून तुम्ही माझ्यावर सगळं काही सोपवून माझ्यावर सगळं काही ढकलून इथून निघून जात होता? नाही, तुम्ही असं करू शकत नाही, कारण तुम्हाला आठवत नसेल परंतु मला आठवतंय आपल्यामध्ये एक डील झालं होतं. ते डील जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही हा डाव अर्धवट सोडू शकत नाही. तुमचं हे नाटक तुम्हाला पूर्ण करावंच लागेल आणि जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत या नाटकावर पडदा पडणार नाही. कळतंय का तुम्हाला? आणि हो, आता त्या जानकीपासून दूर राहा. त्या जानकीला तुमच्या रूममध्येही घेऊ नका. अहो तिच्यामुळेच तर तुम्हाला धोका आहे. मी मात्र तुमचा जीव वाचवायचा प्रयत्न करते, मात्र ती जानकी तुमचा जीव घेण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे त्या जानकीला तुमच्या रूममध्ये सुद्धा येऊ देऊ नका.
एवढंच काय, तुम्ही तिच्या आसपासही जाऊ नका. खरं तर तिच्यासोबत एक शब्दही बोलू नका. बघा तुम्हाला पटते का? मग मात्र सांगू नका की ऐश्वर्या तुम्हाला सांगितलं नव्हतं, कारण ती जानकी कधीही तुमचा जीव घेऊ शकते. असं म्हणत आता ऐश्वर्याने लताबाईंना घाबरवलेलं असतं. लताबाई मात्र पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. आता ऐश्वर्या पुढे काही बोलणार, परंतु त्याचवेळी तिथे सुमित्राताई येतात आणि ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या तू इथे? तर ऐश्वर्या म्हणते, हो ना, पार्वती काकू कशा आहेत हे पाहण्यासाठी आले होते. म्हटलं बघू त्यांची विचारपूस करू, त्यांना काही हवं असेल तर. तर आता सुमित्राताई म्हणतात बरं. तर त्यानंतर सुमित्राताई लताबाईंना म्हणतात, पार्वतीताई तुम्हाला बरं वाटतंय ना? तर पार्वतीताई म्हणतात की हो, मला बरं वाटतंय. तर त्यानंतर आता सुमित्राताई म्हणू लागतात, काळजी करू नका, तुम्हाला लवकरच बरं वाटेल. मी तुमच्यासाठी तूप जिऱ्याची फोडणी घातलेली पेज घेऊन येते. तर ऐश्वर्या म्हणते, मी सुद्धा त्यांना तेच सांगत होते की अबडचबड खाऊ नका, बाहेरचं काही खाऊ नका, पौष्टिक खा, म्हणजे तुमचं पथ्य पाळा आणि अशी वेळ परत येणारच नाही, हो की नाही? आणि हो, आमचं ऐकायचं, ऐकणार आहात ना? असं म्हणत ऐश्वर्या त्यांना घाबरवत असते. लताबाई होकार देतात. तर त्यानंतर आता ऐश्वर्या आणि सुमित्राताई तिथून निघून जातात. तर दुसरीकडे आता अवंतिका जानकीच्या हातात साडी देते आणि म्हणते, वहिनी बघा. तर आता जानकीला ती साडी प्रचंड आवडलेली असते. जानकी ती साडी आता अवंतिकाच्या खांद्यावर टाकते आणि म्हणू लागते, अवंतिका अगं किती छान दिसतेय ही साडी, तुला शोभून दिसणार आणि या साडीत तू उठून दिसणार आहेस, किती गोड दिसशील ना गं या साडीमध्ये. तर आता अवंतिका म्हणते, बघितलं ना सौमी, आता माझे 1000 रुपये दे. ऋषिकेश म्हणतो, 1000 रुपये कसले, काय झाले नक्की? अवंतिका म्हणते, मी सौमीला म्हणालेच होते की ज्यावेळी वहिनी साडी बघतील त्यावेळी ते असंच म्हणतील, अवंतिका ही साडी तुला किती गोड दिसेल, या साडीमध्ये तू किती गोड दिसशील. असं म्हणत आता ती जानकीची नक्कल करू लागते. जानकी आता तिच्यावर म्हणते, काय चालले अवंतिका? तर अवंतिका म्हणते की हो, मी जसं सांगितलं तसंच घडलं आहे. सौमी म्हणत होता वहिनी असं काही बोलणार नाही, परंतु मला माहीत होतं वहिनी काय बोलणार आणि म्हणूनच आमच्यामध्ये भेट लागली होती. त्यामुळे सौमी आता 1000 रुपये तर तुला द्यावेच लागतील. जानकी म्हणते, ऋषिकेश काय चाललंय यांचं लहान मुलांसारखं? तर आता जानकी आणि ऋषिकेश अगदी लहान मुलांप्रमाणे वागणाऱ्या सौमित्र आणि अवंतिकाकडे पाहत असतात. तर त्याचवेळी सौमित्र आता त्याच्या हातामध्ये असणारी साडी जानकीच्या हातात ठेवतो आणि म्हणू लागतो, जानकी वहिनी ही घे साडी. जानकी म्हणते, साडी खरंच खूप छान आहे. तर आता सौमित्र म्हणू लागतो, पण ही साडी तुमच्यासाठीच आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकी म्हणते, माझ्यासाठी? परंतु ही साडी एवढं का स्पेशल काय आहे? तर सौमित्र म्हणतो, बरोबर, अगदी परफेक्ट प्रश्न विचारलायस वहिनी. मी ज्यावेळी इथून मुंबईला जात होतो त्याचवेळी मी ठरवलं होतं की ज्यावेळी मुंबईत मी माझी पहिली केस जिंकेल त्यावेळी दादासाठी कुर्ता आणि तुझ्यासाठी एक खूप छान अशी साडी घेईन. ऋषिकेश म्हणतो, परंतु सौमित्र, अरे आमच्यासाठी कशासाठी? अरे आई नानांसाठी केलं तरी खूप आहे.
सौमित्र म्हणतो, आई नानांसाठी तर घेतलंच आहे, परंतु सगळीच मुलं आई आणि वडिलांसाठी करतात, परंतु माझ्यासाठी माझा दादासुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच हे सगळं काही तुमच्यासाठीही. दादा, हे सगळं काही फक्त तुम्हा दोघांमुळे शक्य झालं आहे. तुम्ही जर खंबीरपणे आमची साथ दिली नसती तर हे कधी शक्यच झालं नसतं. माझं आणि अवंतिकाचं लग्न, त्यानंतर या घरात अवंतिकाचा होणारा गृहप्रवेश, अवंतिकाला या घरात सून म्हणून स्वीकारणं आणि माझं मुंबईचं प्लॅन आणि या सगळ्यामध्ये तुमचा असणारा सपोर्ट खरंच खूप महत्त्वाचा होता आणि तो सपोर्ट तुम्ही आम्हाला केला आहे आणि म्हणूनच आत्तापर्यंत आम्ही हे सगळं काही शक्य करू शकलो. अवंतिका म्हणते की हो, सौमी म्हणतोय ते अगदी खरं आहे. वहिनी, स्पेशली तुम्हाला thank you. तुमच्यामुळेच या घरात मला पाऊल ठेवता आलं, तुमच्यामुळेच या घरची सून म्हणून मला सगळ्यांनी स्वीकारलं आणि मी कधीच विसरू शकत नाही, असं म्हणत दोघेही आता उपकारांची भाषा करत असतात. जानकी म्हणू लागते, काय चाललंय यांचं हे thank you thank you आणि उपकाराची भाषा, असं चालणार आहे का? असं म्हणतात जानकीच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. अवंतिकाला लहान बहिणीप्रमाणे मानणारी जानकी आता नकळतपणे तिला मिठी मारते, तिला सावरते. दोघांमध्येही खूप छान बॉन्डिंग असतं. तर अवंतिका विचारते, वहिनी तुम्हाला आवडली आहे ना साडी? जानकी म्हणते की हो, साडी तर भरपूर आवडली आहे, परंतु त्यापेक्षाही आवडलंय ते म्हणजे सरप्राईज आणि अशीच प्रगती करत राहा, असं म्हणत जानकी आणि ऋषिकेश त्या दोघांचंही खूप कौतुक करतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की ऐश्वर्या सारंगला म्हणू लागते, सारंग घरातील सर्वांना तुम्हाला आत्ता बाहेर घेऊन जायचं आहे. सारंग म्हणतो, आत्ता कुठे? अंगणात? ऐश्वर्या म्हणते, जिथे घेऊन जायचं आहे तिथे जा, परंतु सगळेजण घराबाहेर पडलेच पाहिजे. तर आता ऐश्वर्याने सांगितल्याप्रमाणे सारंग सर्वांना घराबाहेर घेऊन येतो. तर आता सर्वच जण मज्जा मस्ती करत गेम खेळत असतात, सगळ्यांमध्ये खूप धम्माल चालू असते. तर इकडे ऐश्वर्या आपलं काम पूर्ण करते. हॉलमध्ये लावलेला झुंबर पाडण्यासाठी ऐश्वर्याने त्याचे स्क्रू सैल करून ठेवलेले असतात. तर दुसरीकडे आता जानकी सारंगला म्हणते, मी तुम्हाला एक कोडं विचारू का? सारंग म्हणतो, विचार ना वहिनी. तर जानकी म्हणते, आपण सर्वजण इथे धम्माल करत असताना तुमची बायको कुठे गेली आहे? ऐश्वर्या. आता मात्र सारंगला धक्काच बसतो. दुसरीकडे ऐश्वर्याने आपलं काम पूर्ण केलेलं असतं आणि ऐश्वर्या म्हणू लागते, जानकी आता ही तुझी शेवटची मंगळागौर. तर मंगळागौरीचा खेळ खेळत असताना आता लताबाई आपली ओळख जानकीला सांगतात, परंतु आता ऐश्वर्याचा डाव फसेल या भीतीने ऐश्वर्या लगेच झुंबराची दोरी ओढते आणि तो झुंबर खाली पडणार. आता जानकी ते दृश्य पाहते. आता जानकी या सगळ्यातून आपल्या आईला वाचवू शकते का, की मुलीला वाचवता वाचवता हे संकट लताबाई आपल्यावरच घेतील का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये जानकीला लताबाई म्हणजेच आपल्याच आई आहेत हे कळेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.